Shri Swami Samarth. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहेत सगळे? मजेत असणार, आनंदी असणार आणि सुखी असणार अशी अपेक्षा करते. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तर आजचा विषय आपला असा आहे की बघा, आपण कष्ट करत असतो, आयुष्य कशासाठी जगत असतो? पैशांसाठी. दोन घास आपल्याला सुखाने मिळावे म्हणून आपण आयुष्य जगत असतो. दोन पैसे आले तर आपल्या मुलाबाळांचं शिक्षण, बऱ्याचशा गोष्टी असतात. म्हणजे पैसा कुठेतरी एक कारण असतं. श्रीमंत होणं खूप एक म्हणजे प्रत्येकाचं स्वप्न असतं आणि नाहीच काही तर दोन वेळचं जेवण आपल्या घरात व्यवस्थित प्रकारे यावं याच्यासाठी आपण कष्ट करत असतो. पण काही काही चुका ज्या असतात त्या आपल्याला या गोष्टीपासून वंचित ठेवत असतात आणि काही थोड्याच आहेत बिलकुल चुका, त्या तुम्ही करतात का आयुष्यात? ते करत असणार तर नक्कीच टाळा. 2 3 4 5 गोष्टी ज्या आहेत त्या नक्कीच बदल करून आणा असं मी तुम्हाला सांगेल. तर आजचा विषय तोच होणार आहे आपला. तर आपण जे कष्ट करत असतो, मात्र कष्ट करत असताना आपल्याकडून जर ह्या चुका होत असतील तर ह्या नक्कीच टाळा. नक्कीच आपल्याला यशाची जी दिशा असते ती मिळत असते. हिंदू शास्त्रानुसार किंवा अध्यात्मानुसार आपण जरी सेवा करत असलो पण काही गोष्टी ज्या असतात माता लक्ष्मीला अतिप्रिय असतात आणि त्या आपण करतोत का, तर ते नक्कीच तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. आणि व्हिडिओ मी आता कंटिन्यू करते. पहिला आहे तर आपले मळकट कपडे. आता बरेच पुरुषांना अशी किंवा महिलांना अशी सवय असते, मळकट कपडे जे असतात अख्खा दिवसभर घालून ठेवतात किंवा हा मग ठीक आहे उद्या टाकेल धुवायला, परवा टाकेल. हा कामासाठी तुम्ही परिधान करत आहे की किंवा तुमचं बघा काम आहे, गॅरेजचं काम आहे, आपण मान्य करू शकतो, कारण काम केलं आपण तर तेव्हाच आपल्याला दोन पैसे मिळत असतात. पण कामाव्यतिरिक्त तुम्ही जर असे म्हणजे मळकट कपडे घालून फिरत असणार किंवा दिवस दिवसभर राहत असणार तर हे मात्र चुकीचं आहे. कामासाठी तुम्ही परिधान करा, पण त्या व्यतिरिक्त जर मळकट कपडे किंवा घाणेरडे घामाचे वास आहेत आणि तरीही तसेच तुम्ही म्हणजे परिधान करत आहेत तर ही गोष्ट चांगली नाही. माता लक्ष्मी तिथे कधीच वास करत नाही, म्हणून तुम्हाला सांगेल ही गोष्ट नक्कीच तुमच्या आयुष्यातून टाळा. पुढचं मी तुम्हाला सांगेल की वाणी, आपली वाणी जी असतात, आपले शब्द जे असतात ते मात्र आपले गोड असावेत. कठोर शब्द वापरू नका. आपल्या वाणीतून एखाद्याचा आत्मा कुठेतरी दुखावला जातो. आता समोरचा व्यक्ती जो असतो तो कोणत्या शब्दाने दुखावला जातो ते आपल्याला माहिती नसतं, पण आपण कुठल्याही गोष्टीला चिडचिड करत असतो, सारखं संताप करत असतो घरात, पण ते कुठे ना कुठेतरी आपले व्यक्ती असतात आणि ते सहन करतात, कधी बोलत नाही, पण त्यांचा जो आत्मा असतो तो मात्र दुखावला जातो. विनाकारण चिडचिड करणं हे देखील चांगलं नसतं, त्यामुळे शांत राहायचा प्रयत्न आपण करायचा आहे. त्यामुळे आपल्या घरात वादविवाद होत नाही आणि शांतता ही देखील माता लक्ष्मीला प्रिय असते. पुढचं मी तुम्हाला तसंच सांगेल की आपल्या घरात आपण सूर्यास्त, आता रात्री तुम्ही जर खूप लेटपर्यंत काम करत असणार, आता बरेच म्हणतील की आमचा जॉब असा आहे की रात्री आम्हाला बराच वेळ काम करावं लागतं म्हणून आम्ही सकाळी लवकर उठत नाही. पण तुम्हाला सांगेल म्हणजे जेवढं लवकर शक्य होईल तेवढं लवकर उठायचा प्रयत्न करायचा आहे. सूर्योदयाच्या आधी म्हणजे निदान लवकर तरी उठा, एकदमच 10-11 नका वाजू, सकाळी लवकर उठायचा आपण एक प्रयत्न करायचा आहे. आणि सूर्यास्त होतो तेव्हा माता लक्ष्मीचा आगमनाचा वेळ असतो, म्हणून त्यावेळेस आपल्या घरात कधीही झोपायचं नाही, कुणीच झोपू देऊ नका, एवढं मी सांगेल. कोणालाच लोळायचं नाही का झोपायचं नाही, जरी झोपले नाही तर लोळू तरी नका. म्हणजे त्यावेळेस आपल्या घरात माता लक्ष्मी यायचा वेळ असतो, त्यावेळेस प्रसन्न असं वातावरण ठेवायचं असतं आपल्या घराचं. म्हणून ह्या दोन वेळेस माता लक्ष्मी येऊन वापस जात असतात. म्हणून तुम्हाला सांगेल ह्या दोन वेळी सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळेस म्हणजे जेणेकरून तुम्ही झोप हा प्रकार टाळायचा आहे, आळस हा प्रकार टाळायचा आहे. आपल्या घरात वातावरण प्रसन्न कसं राहील हा एक प्रयत्न आपल्याला करायचा आहे. बऱ्याच लोकांना अशी सवय असते, 100 लोकांपैकी 80% लोक असे करतात बऱ्याच घरांमध्ये. तर आपलं जे तेल असतं केसांना लावायचं तेल घेतो हातावरती आणि केसांना तेल लावतो आपण, आणि जे उरलेलं तेल असतं ना ते हातापायांना लावत असतो. हे किती लोकांच्या घरात होतं ते नक्कीच निरीक्षण करा. तर हे देखील एक वाईट सवय आहे, तुम्ही असं करू नका. जेवढं तेल तुमच्या केसांना लावायचं आहे तेवढंच तुम्ही हातावर घ्या आणि केसांना लावा. अशा केल्यामुळे आपल्या हातापायांना ते तेल कधीच लावत नाही. केसांना जे लावलं जातं ते तेल फक्त केसांसाठीच वापरा, हातापायांना कुठेही तुम्ही लावू नका. हे देखील एक दरिद्रीचं लक्षण असतं. कालांतराने आपल्या घरात दरिद्रता वास करायला लागते, म्हणून तुम्हाला सांगेल ही गोष्ट देखील तुम्ही टाळायची आहे. पाय जे असतात ते पाय स्वच्छ करूनच आपण अंथरूणावर झोपायला जायचे. अस्वच्छ पाय असतात, खराब पाय आहेत तसेच तुम्ही बेडवर जाल आणि झोपायला जाल किंवा अंथरूण आहे आपलं अंथरूणावर झोपायला जाल तर असं म्हणजे असं करू नका. हे देखील एक दरिद्रीचं म्हणजे एक लक्षण आहे, वाईट सवय आहे. कारण आपल्या पायांना घाण आपण दिवसभर कुठे फिरत असतो माहिती नाही आणि तीच घाण बेडवरती किंवा अंथरुणावरती येते. अंथरुण अशी गोष्ट आहे की आपण रोज धुतो का नाही, तर ती अलक्ष्मी जी असते ती साचत असते आपल्या घरात आणि त्यामुळे आपण पाय हे स्वच्छ ठेवायचे आणि तेव्हा स्वच्छ पायासकट आणि ते नंतर झोपायचं आहे बेडवरती. तुम्ही जर असं केलं तर ते अस्वच्छ पाय जे असतात तशा सकट झोपलं तर दरिद्रीचं म्हणजे लक्षण मानलं जातं. आणि जे पाय जे असतात ते देखील आपण पुसून घ्यायचे, कोरडे करायचे, नंतरच आपण झोपायचं आहे. जर आपण असं केलं, ओल्या पायासकट झोपलं किंवा मग अस्वच्छ पायासकट झोपलं तर आपल्या घरामध्ये आजारपण हे येतच येतं. म्हणून तुम्हाला सांगेल आपण पाय स्वच्छ करून पुसून आणि नंतरच अंथरुणावरती झोपायला यायचं आहे. कुणी असो, मुलं असोत किंवा मिस्टर असोत, सगळ्यांना ह्या सवयी लावायच्या आहेत. ही देखील एक चांगली सवय आपल्या आयुष्यात लावून घ्यायची आहे.
या कारणांमुळे आपल्या घरात माता लक्ष्मी ह्या टिकत नाही, अलक्ष्मीचं स्वरूप असतात. म्हणून तुम्हाला सांगेल, तुम्ही ह्या गोष्टी करत असणार तर नक्कीच या गोष्टी आपल्या आयुष्यात टाळायच्या आहेत. आपल्या रोजच्या जीवनातल्या ज्या सवयी आहेत त्या फक्त थोड्या बदलवायच्या आहेत आणि नक्कीच करून बघा, त्याचा बेनिफिट तुम्हाला नक्कीच मिळेल आणि माता लक्ष्मी आपल्या घरात वास करेल. तर चला मग ही होती छोटीशी माहिती. ज्या थोड्याशा गोष्टी होत्या त्या मला असं वाटलं की खूप आवश्यक आहेत आणि त्या तुमच्याबरोबर नक्कीच शेअर कराव्यात म्हणून केल्या. कशी वाटली माहिती नक्कीच कळवा. कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला मात्र विसरू नका. चला मग नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत आणि नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.